हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड ब्लॉग असणार आहे. त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील रविवार पेठ होलसेल साडी मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर असा साड्यांचं होलसेल कलेक्शन बघणार आहोत. तुम्हाला माहिती असेल, आपल्या market n much more या चॅनलवर रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपचे बरेचसे होलसेल शॉपचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला होलसेलमध्ये व्यवसायासाठी खरेदी करता येते. मात्र आपल्या ऑडियन्सच्या आग्रहास्तव यांनी रिटेल काउंटर सुद्धा सुरू केलेला आहे आणि होलसेल साड्या तुम्हाला रिटेल भावामध्ये सिंगल साडी सुद्धा खरेदी करता येणार आहे. साड्यांचं खूप सुंदर कलेक्शन असणार आहे. सो हा जो ब्लॉग असणार आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर या शॉपला यायचं असेल तर या शॉपचा डिटेल ॲड्रेस, यांचा मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. फ्रेंड्स, कलेक्शन अगदी धमाकेदार असणार आहे, अतिशय सुंदर असं कलेक्शन असणार आहे आणि तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. हे पुण्यातलं असं दुकान आहे ज्या दुकानमध्ये तुम्हाला मान्सून सेल पेक्षा, डिस्काउंट रेट पेक्षा सुद्धा कमी रेटमध्ये या ठिकाणी साड्या खरेदी करता येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला सिंगल साडी सुद्धा या ठिकाणी खरेदी करता येणार आहे आणि तेही होलसेल भावामध्ये. तर आपण जास्त वेळ वाया न घालता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडचं कलेक्शन पाहूया. चला.
आज आपण बघणार आहोत सर्वांची लाडकी तक्षशिला पैठणी. ह्याच्यात तुम्हाला 14 ते 20 कलर बघायला भेटणार आणि हे जे कलर तुम्ही बघताय ते आम्ही स्वतः बनवून घेतलेत. आणि आता ही साडी आपण ओपन करून बघूया. तर या साडीला शेवटपर्यंत बुट्टे आणि ही साडी 6.5 मीटर आहे. आणि मेन म्हणजे ह्याचा जो ब्लाऊज आहे, ह्याचा ब्लाऊज बघू शकतो आपण, हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
वाव, मस्त.
बाजारात ब्रॉकेटचा ब्लाऊज नाही भेटत, एकदम रनिंग ब्लाऊज भेटतो आणि त्याला फक्त बॉर्डरला जरीचा वर्क असतो. पण आपला जो ब्लाऊज आहे तो ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
आणि याच्यामध्ये बघू शकताय अतिशय सुंदर सुंदर असे तुम्हाला 10-12 कलर बघायला मिळतील.
आणि
फॅब्रिक अतिशय सॉफ्ट आहे, चापून चोपून साडी बसते आणि अगदी ग्लेझिंग आहे. मार्केटपेक्षा मला तर ही व्हरायटी अगदी डिफरंट वाटते. तुम्हाला ऑफरमध्ये बऱ्याचशा व्हरायटी कमी रेटमध्ये मिळत असतील, पण यांचं जे कलेक्शन असणार आहे बेस्ट क्वालिटीचं कलेक्शन असणार आहे आणि तुम्हाला होलसेल भावामध्ये ही सिंगल साडी खरेदी करता येणार आहे.
ते या साडीचे रेट बाजारात 900 950 आहे, आपल्याकडे 750 रेट.
ओके,
क्रेप जॉर्जेट डोला, ह्याला इथे स्वरस्कीचं काम पण दिलेलं आहे, मस्तपैकी जाल डिझाईन आहे आणि हे ह्याला कॉन्ट्रास्ट पल्लू आहे. ह्याच्यात तुम्हाला 5 ते 6 डिझाईन बघायला मिळतील. आता आपण एकच डिझाईन बघतोय. आता आपण हे साडी ओपन करून बघूया.
वाव, मस्तच आहे साडी एकदम. कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेलं आहे. सगळे हे कलर कॉन्ट्रास्ट मध्ये आहेत का मग?
हो, हे सगळे कॉन्ट्रास्टमध्ये.
सोरसगी डायमंडचं खूप सुंदर याच्यावर असं वर्क केलेलं आहे. असा सुंदर भरजरी पदर दिलेला आहे.
साडी एकदम चापून चोपून बसते आणि एकदम लाईट वेट आहे.
ओके.
ह्याला असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण दिला आहे.
बुट्ट्यांचा ब्लाऊज दिलाय आणि बुट्ट्या सुद्धा अगदी नाजूक आहे. तुम्ही इथे बघू शकताय, जशा पैठणीच्या बुट्ट्या असतात तशा बुट्ट्या आहेत आणि सोबत अशा प्रकारे ब्लाऊजला पण काठ दिलेले आहेत. सुंदर व्हरायटी आहे, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे. आणि यामध्ये
ह्याचं बाजारात रेट 1500 1600 असे आहे, पण आपल्याकडे ही साडी तुम्हाला फक्त 1100 रुपयामध्ये खरेदी करता येणार आहे.
फक्त 1100 रुपये, सिंगल साडी 1100 रुपयाला मिळणार आहे.
हो, सिंगल साडी 1100.
ओके, काय ऑनलाईन फॅसिलिटी आहे?
येस, तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता.
ओके. तुम्हाला जर ही साडी ऑनलाईन सिंगल पीस खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि ही साडी तुम्ही ऑर्डर करू शकता. सुंदर व्हरायटी आहे आणि एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला ही साडी खरेदी करता येणार आहे.
आता ही साडी बघा, वाटते ना एकदम प्युअर इरकल साडी. ही एकदम सॉफ्ट आहे आणि ह्याला एकदम ग्लेझिंग इफेक्ट आहे साडीचा आणि घातल्यानंतर तुम्हाला एकदम प्युअरचा फील देणार आहे.
ओके, हां हां. काय साडीची व्हरायटी काय ही?
ही इरकल साडी आहे.
ओके, इरकल साडी, खूप सुंदर इरकल साडीचा पॅटर्न आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
हो, हे कलर आम्ही बनवून घेतलेला आहे आणि हे कलर प्लस ह्याचा कॉन्ट्रास्ट लुक पण आम्ही बनवून घेतला आहे.
ओके. अच्छा,
आणि बाजारात ह्याची प्राइस 4-4.5 अशी आहे, पण आपल्याकडे फक्त 2500 रुपयाला भेटणार तुम्हाला सिंगल साडी.
ओके. म्हणजे 4-4.5 हजाराची साडी आपल्याला रमेशचंद्र नारायणदास क्रियशन मनिष मार्केट या शॉपमध्ये खूप सुंदर व्हरायटी, तेही 4,500ची आपल्याला फक्त 2500 रुपयाला मिळणार आहे. यामध्ये आपण एक ओपन करूयात साडी. वाव, खूप सुंदर, मस्त, कसला जबरदस्त कलर कॉम्बिनेशन आहे, तुम्ही बघू शकताय, मस्त. आणि मला वाटतं प्लेन ब्लाऊज दिलेला आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा छानपैकी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्याला टोक पदर दिला आहे आणि आता ह्याला असं टेम्पल बॉर्डर दिला आहे.
काठ. मस्त आणि सॉफ्ट आहे साडी, चापून चोपून बसते, फुगणार वगैरे अजिबात नाही. अगदी प्युअर सिल्कचा जसा फील असतो तसा फील येतोय साडीला बघितल्याच्या नंतर आणि वेअर केल्याच्या नंतर देखील अगदी तशीच वाटणार आहे. हे प्युअर सिल्क साडीचा पॅटर्न लो प्राइसमध्ये म्हणता येईल आपल्याला. अशी ही सुंदर व्हरायटी आहे, फक्त आणि फक्त 2500 रुपयामध्ये आणि ऑनलाईन देखील खरेदी करता येणार आहे.
आता आपण जी व्हरायटी बघतोय ती सॉफ्ट सिल्क आहे. ह्याला मस्तपैकी इथे मोराची डिझाईन दिलेली आहे आणि साडी एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते. Soft silk.
Soft silk साडीचा पॅटर्न, खूप सुंदर डिझाईन आहे ऑल ओव्हर साडीवर. भर जरी असा पदर दिलेला आहे, खूप सुंदर याला गोंडे पण दिलेले आहेत.
हे साडीचा कलर चार्ट एकदम युनिक कलर आहे,
हम्म, हम्म, हम्म. मस्त, फार सुंदर व्हरायटी आहे आणि सॉफ्ट आणि लाईट वेट आहे साडी.
एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट.
हम्म, हम्म.
तर ह्याची बाजारात किंमत 2-2.5 हजार आहे, पण आपल्याकडे फक्त 1350 मध्ये तुम्हाला खरेदी करता येईल.
ओके, मस्त.
तुम्ही हे घर बसल्या पण मागू शकता, ऑनलाईन सर्व्हिस पण अवेलेबल आहे. आता आपण जी व्हरायटी बघतोय ती आहे CxC कॅटॉनिक बुट्टा. ह्याला जी तुम्हाला बुट्टी बघताय ह्याला शेवटपर्यंत बुट्टे येणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये साडी असणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही साडी फक्त 350 मध्ये तुम्हाला बसणार आहे. द्यायला घ्यायला ही साडी खूप जण आमच्याकडून घेऊन जातात.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आता आपण या साडीचे कलर चार्ट बघू.
हम्म.
ह्याच्यात 15 ते 20 कलर येतात.
ओके, याच्यात मग डिझाईन वगैरे येतात काय वेगळ्या?
मला ह्याच्यात डिझाईन्स पण भेटतील भरपूर.
हम्म, हम्म, हम्म.
आणि एवढ्या कमी रेंजमध्ये एवढे एवढे कलर चार्ट तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही.
ओके, आणि याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन पण येणार आहे.
हो, ह्याच्यात डिझाईन पण भेटणार नाही.
ओके. हम्म, हम्म. एक
आता आपण साडी ओपन करून बघूया.
वाव, मस्त.
तुम्ही बघू शकता ह्याला शेवटपर्यंत बुट्टा आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो, शेवटपर्यंत बुट्टा आणि एवढी कमी रेंज पॉसिबलच नाही, मात्र आपल्याला ही रेट पॉसिबल केलेली आहे रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये. मला वाटतं तुम्ही स्वतः साड्या बनवून घेता वेगवेगळ्या प्रकारच्या.
हो, आम्ही स्वतः बनवून घेतो.
ओके, खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन्स असतात यांच्याकडे, unique colour combinations, unique designs असतात, वेगवेगळं नवीन काहीतरी नेहमी ट्राय करत असतात. तर तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर, युनिक आणि ट्रेंडिंग कलेक्शन साड्यांचं लो प्राईसमध्ये खरेदी करायचं असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या किंवा ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे, तुम्ही या साड्या ऑनलाईन देखील खरेदी करू शकता.
पण आता जी व्हरायटी बघतोय ती जयपूरची एकदम एक्सक्लुझिव्ह व्हरायटी आहे. हा जो कापड आहे तो ग्लास टिश्यू कापड आहे आणि ह्याला जो तुम्ही वर्क बघताय तो हँडवर्क आहे आणि ह्याला इथे ब्रश प्रिंट पण आहे.
हम्म, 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 हम्म. ओके, फार सुंदर व्हरायटी आहे, मस्त.
ही साडी बिलकुल फुगत नाही, चिरत नाही,
हम्म, हम्म, हम्म. सॉफ्ट आहे एकदम.
एकदम सॉफ्ट आहे.
ओके, याच्यामध्ये कलर्स वगैरे?
ह्याच्यात कलर पण तुम्हाला भरपूर मिळतील, 15 ते 20 कलर भेटतील ह्याच्यात.
ओके. हम्म, हम्म, हम्म. बघू शकताय, खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे. 2,500-3 हजाराची साडी आपल्याला या दुकानमध्ये अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहे.
हा एकदम बुटीक कलेक्शन आहे आणि ही साडी फक्त तुम्हाला 1250ला मिळणार.
हम्म, हम्म. ओके.
ह्याची बाजारात प्राइस 2000 2500 अशी आहे, पण आपल्याकडे फक्त 1250ला सिंगल साडी, एकदम होलसेल प्राइस.
ओके. ओके, म्हणजे होलसेल प्राइसमध्ये. ओके, खूप सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. कलर व्हेरिएशन पण भरपूर आहे, अगदी बुटीक कलेक्शन आहे. सध्या अशा साड्यांची खूप डिमांड असते आणि या साड्या तुम्हाला होलसेल रेटमध्ये खरेदी करायचे तर रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन, रविवार पेठ, पुणे या ठिकाणी भेट द्या. सुंदर व्हरायटी आहे.
तर आताची जी आपण व्हरायटी बघतोय ती एकदम न्यू लॉन्च आहे.
हम्म, हम्म. ओके.
ही फक्त आपल्या दुकानात भेटणार.
हम्म, हम्म.
हा जो कापड आहे तो फॅन्डी शिफॉन कापड आहे आणि ह्याच्यावर असा वर्कचा ब्लाऊज येतो.
वाव,
संपूर्ण मोती वर्क आहे आणि हा हँडवर्क आहे.
ओके, बाजारात अजूनपर्यंत आपण तर ही साडी बघितलेली नाही. खूप सुंदर व्हरायटी आहे, मस्त पॅटर्न.
ह्याच्यात जो तुम्हाला कलर चार्ट बघायला मिळणार ते 2 टोन कलर चार्ट असणार आहे, जे आम्ही बनवून घेतलेलं आहे एक्सक्लुझिव्हली.
ओके.
आणि ही साडी फक्त तुम्हाला 700 रुपयाला भेटणार, सिंगल साडी.
फक्त 700 रुपयाला. विश्वास नाही बसत. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय, एकदम हेवी वर्कचं तुम्हाला मोत्याचं किंवा टिकल्यांचं वर्क बघायला मिळेल. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणार आहे. यामध्ये बऱ्याचशा साड्या तुम्हाला लो क्वालिटीमध्ये येतात, मात्र तुम्हाला अशा प्रकारची साडी आणि या एवढ्या हेवी डिझाईनमध्ये, हेवी वर्कमध्ये फक्त रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये बघायला मिळेल. स्वतःचं यांचं न्यू डिझाईन लॉन्च केलेलं आहे. सुंदर व्हरायटी आहे, फक्त आणि फक्त 700 रुपयाला. यामध्ये कलर बघू शकताय तुम्ही, सुंदर सुंदर कलर दिलेले आहेत, टू टोन मध्ये कलर आहेत, अगदी ट्रेंडी पॅटर्न आहे. तुम्हाला जर हा पॅटर्न खरेदी करायचा असेल मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये, डिस्काउंट रेटपेक्षा कमी किंवा मान्सून रेटपेक्षा कमी प्राइसमध्ये, होलसेल रेटमध्ये, तर आर्यन क्रिएशन मनीष मार्केट या मनीष मार्केटमधल्या शॉपला व्हिजिट करा. या शॉपचा डिटेल ॲड्रेस, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे.
जी आपण व्हरायटी बघतोय ती मोस्ट डिमांडिंग मुनिया पैठणी आहे. ही साडी एकदम सॉफ्ट आहे. ह्याचं बाजारात तुम्हाला ही व्हरायटी 700 रुपयाला मिळेल, 800 रुपयाला पण मिळेल, पण कापडात फरक असतो.
ओके, खूप सुंदर फॅब्रिक आहे या साडीचं. तुम्ही बघू शकता ओरिजिनलचा फील येतो याच्या पदराकडे बघून. पूर्ण मीनाकारी पदर आहे आणि याच्यावर बुट्ट्या बघू शकताय, ऑल ओव्हर बुट्ट्या दिलेल्या आहेत.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि कपडा एकदम सॉफ्ट येईल याचा.
ऑल ओव्हर बुट्टी आहे. आणि मेन म्हणजे ह्याचा जो ब्लाऊज आहे तो फुल भरलेला पैठणीचा ब्लाऊज आहे.
पूर्ण असा टिश्यू ब्रॉकेट आहे, टिश्यू ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि याचं प्राइस फक्त आम्ही देऊ 900 रुपये, फक्त 900 रुपयाला
खूप सुंदर. फक्त 900 रुपयामध्ये तुम्हाला अशी ट्रेंडिंग साडी मिळणार आहे. या ब्लाऊज पीसची किंमत आहे मार्केटमध्ये 800-900 रुपये, मात्र तुम्हाला पूर्ण साडी ब्लाऊज पीसच्या रेटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. कलर बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहे आणि याच्यामध्ये आणखी भरपूर कलर्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर ही सुंदर अशी ओरिजिनल मुनिया पैठणी खरेदी करायची असेल तर आजच पुण्यातील मनीष मार्केटमध्ये असलेल्या आर्यन क्रिएशन या शॉपला भेट द्या. सुंदर कलेक्शन आहे, ऑनलाईन फॅसिलिटी पण अवेलेबल आहे. तुम्हाला जर हे कलेक्शन आवडलं असेल तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवर तुम्ही याची ऑर्डर प्लेस करू शकता.
रेट.
फक्त आणि फक्त 900 रुपये.
जी आपण व्हरायटी बघतोय ती स्वस्त आणि मस्त पार्टीवेअर डिझायनर साडी आहे आणि ह्याच्यावर जो काम केला आहे तो हँडवर्कचा आहे.
ओके.
ह्याच्यात तुम्हाला भरपूर कलर बघायला मिळतील.
ओके, 6 कलर आहेत, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. आणि काय रेंजमध्ये काढली आहे मग ही साडी?
ह्याची बाजारात किंमत 1200-1300, आपल्याकडे फक्त 1000 आहे.
फक्त 1000 रुपयामध्ये.
फक्त 1000 रुपयामध्ये तुम्हाला खरेदी करता येईल.
खूप सुंदर.
आणि ही साडी आत्ता खूप व्हायरल झालेली आहे, तुम्ही बघू शकता ऑनलाईन ही 1200-1300ला विकली जाते, पण आमच्याकडे फक्त 1000 रुपये विक्री ह्याची.
खूप सुंदर, मस्त.
पण ही साडी ओपन करून बघूया.
अच्छा, मस्त. ऑल ओव्हर असं वर्क आहे का पूर्ण साडीवर?
ऑल ओव्हर
आणि याची बॉर्डर बघू शकताय, अतिशय सुंदर बॉर्डर दिलेली आहे. पूर्ण हे हँडवर्कचं काम आहे.
ती बघतोय ती डेली वेअरची वर्धमान प्रिंटची साडी आहे. साडी एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे साडी.
ओके. मस्त. लोण्यास
आणि ह्याच्यात तुम्हाला भरपूर कलर आणि भरपूर डिझाईन बघायला मिळतील.
भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स आणि भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या डेली वेअरसाठी प्रिंटेड साड्या रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये बघायला मिळणार आहेत. तुम्हाला जर अशा डेली वेअरच्या साड्या क्वांटिटीमध्ये खरेदी करायचं असेल किंवा सिंगल पीस खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या पुण्यातील मनीष मार्केटमध्ये असलेल्या रमेशचंद्र नारायणदास क्रिएशन या शॉपमध्ये. तुम्ही इथे बघू शकताय, अतिशय सुंदर असं साडीचं फॅब्रिक आहे, लोण्यासारखं मऊ गुळगुळीत कापड आहे, बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट आणि तेही मार्केटपेक्षा कमी प्राइसमध्ये, डिस्काउंट रेटपेक्षाही आणि ऑफर रेटपेक्षाही तुम्हाला या ठिकाणी अगदी स्वस्तामध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत. मस्त स्वस्त मस्त कलेक्शन,
आणि ही साडी तुम्हाला सिंगल साडी बसेल फक्त 450 रुपयाला.
मस्त.